पहिला दिवस गणपतीचा, तर आमचं झाले लेट, टाइम झालेला आहे. चालेल नाही शेट नाही, मी तर पूजेचं मांडणं चालू आहे. ताई पण करते. Decoration नंतर दाखवेन तुम्हाला.
राहू दे, त्याला काय लागेल ते देतील.
आता पूजेचं सामान लावा.
अवतारा पण होतो आमची दाखवत असला.
ए तुला ना दाखवले, तू कपडा तू नको नेसू मध्ये मध्ये.
तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती.
पूर्वी पूर्वी प्रेम. आता जस्ट पूजन झाला, आता Decoration दाखवतो तुम्हाला Decoration.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. येथे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे आणि आपल्या समोर प्रस्तुत करीत आहेत भक्त पुंडलिक.
ही पौराणिक कथा आहे भक्त आणि भगवंताची, भक्तीच्या शक्तीची, मातृपितृदेव भवच्या महात्म्याची, भक्त पुंडलिक आणि विठोबाची. भक्त पुंडलिक आपल्या माता पित्याच्या सेवेत रत होता. त्याचे माता पिता त्याच्या मांडीवर डोकं ठेवून प्रगाढ मुद्रेत होते. तेव्हा अचानक एक भुंगा पुंडलिकाच्या अवतीभोवती फिरू लागला. पुंडलिकानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु तो तिथून जाईच ना. अचानक तो पुंडलिकाच्या मांडीत शिरला, त्याची मांडी पोखरू लागला. पुंडलिकाला असह्य त्याचं समर्पण पाहून भुंग्याच्या रूपात असलेले श्रीकृष्ण भारावून गेले. पुंडलिकावर अत्यंत प्रसन्न होऊन ते आपल्या मूळ रूपात प्रकट झाले. पुंडलिका हा स्वर कानावर पडताच तो सावरला. कोण आहे? समस्त ब्रह्मांड ज्याच्या दर्शनासाठी आतुर असत तो मी श्रीकृष्ण. पुंडलिका, तुझ्या मातृपितृ प्रेमामुळे आणि तू केलेल्या त्यांच्या सेवेमुळे तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देण्यासाठी मी इथे आलो आहे.
ये ये पुंडलिका, मला आलिंगन दे. साक्षात श्रीकृष्ण आपल्या दाराशी आलेले पाहून तो गहिवरला. परंतु आई वडिलांच्या सेवेमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून तो नम्रपणे म्हणाला, देवा, आपण माझ्या दारी आलात हे माझं परमभाग्य. पण मी माझी मातृसेवा झाल्याशिवाय येथून उठू शकत नाही. पण पळभर थांबा. ह्या गरीब.
स्टँडला गेलता.
हे आला घातल्या शिव्या मम्मीने आल्या आल्या.
ए, चल, तुम्ही सेम घातला माझा आधी सेम होता.
अरे शिव्या घातल्या शिव्या एरिया.
काय करतोय तू?
हे बघ काय लोकांचा काही आता काय हे पटना झाला आल्या आल्या.
काय चालू आहे?
मोदक मोदक.
ही अशी पाहुणी हो का, ही अशी पाहुणी.
तू पाहुणा आहे.
आईला मी पाहुणे.
मी हे तू आहे तू.
स्वतः येतो स्वतः डेकोरेशन चालू करतोय.
हा, मग.
दुसरं काय नाही.
बारीक करायला माहिती ते गरम याच्यात ठेवलं नरम होईल पापड.
अरे काय आहे या
लगेच लाईट पेटली.
बाई, मोठ्या लोकांची माणसं नाही काय, मोठ्या लोकांची काम आहे.
आपोआप दरवाजा उघडते लगेच. नाही नाही.
हा आपण हे जास्त झालंय, आपण जरा जरा करतोय.
आणि फक्त तिथं मी हँडल आटून उकरून दाखवलं.
हा मग तसं उघड रे, तसं सेन्सर आहे गाडीचा.
हा मग रडवीन तुला रडवी.
माझा दाखव म्हणा फरक पडत आता. आता फरक सोडलं लागला मी, मला लाजबीज नाही.
मी रडवीन.
म्हणजे ब्लॉग मध्ये घेऊ नको तुला, पाय पडायला जायचं तिथं घेऊ नको, नको घेऊ का?
हा हा हा.
का म्हणजे आता आम्ही पेट्रोल आपला डिझेल टाकायला थांबलो गाडीत, आणि इथं त्याची धमकीचा म्हणा हो का तर का तुम्ही जिथं मी पायवाडा चालले ती कशी जागा दाखवली तर मी तुझी व्हिडिओ काढीन आणि मम्मी पण दाखव. मी बिंदास दाखव, मला काय फरकच नाही पडत आता, फरकच सोडले बाई आपण.
बाबा कॉपीराईट स्ट्राईक टाकू शकतो, माझा पण चॅनल आहे.
हे बघ डायरेक्ट धमकी युट्यूबला कॉपीराईट टाकीन बोलतोय.
स्ट्राईक चॅनल बंद, दुसरी स्ट्राईक पण टाकी मी कोणा काढणार तरी.
थांबा नंतर पुढचं आता कंटिन्यू करतो थांबा.
आणि कसं हॅलो
आता आम्ही गेलतो भाई पायावाडाला. सिद्धा बोलतो ना ब्लॉग मध्ये घेऊ नको भाई, त्याला नाही घातला गणपती बाप्पा घेतले आणि फेस पण रिव्हील नाही केला, जाऊ दे.
तुझा ब्लॉग आहे रे
असले स्माईल बघा ना भाई, स्माईल.
कोणाचा? अरे शब्द आठवत रे, काय बोलू तुला.
आता आलो मामांच्या तिथं चांबरलेला. अबा यांचा 1.5 दिवस असतो गणपती बाप्पा, यांचा असं 1.5 दिवस गणपती, त्याच्यामुळे चाललो भाई आम्ही. मम्मी आणि ताई इथं असेल आता. आता शिवाय काही मी बघा आता मामांची तर आज सगळी बघून शॉक होतील. चुकून बाप्पा पण असं इथं आणि ते शिव्या खाल्ल्या गाडीच्या वर 100% आहे. बघू आता.
काय पण नको दाखवतो.
सांग काय समजलं तुझी?
नाही समजते माझी, तू काय पण
काय बोलतो? या बॉडी बिल्डर मामा आमचा. ये मामी.
गुड्डी आले बॅग घेऊन ये बघ, बॅग आहे गुड्डीच्या आमच्या.
नाही नाही नाही, थांब ना, ब्लॉग मध्ये गो बॅग घेतो परत झाली आहे.
काय म्हणतो?
आम्हाला हे आमचा बाबू आला, बाबू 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 बाबू.
फर्स्ट टाइम ना? फर्स्ट टाइम म्हणजे यार.
वाजले 7:30 ना? नाही, 6:45 झालं. आता आरती टाइम झाला, सगळे आरती लावले ना आता. मंगलची आरती झाली, आता आपल्या घरी सगळे आरती लावले.
लाईट लाव ना जरा, फोकस लाव ना तू. बालू. सुखासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे.
ही आमची पनू. ही ही बाई. गुड्डी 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 बाबू.
सो हे गाईस,
काय नको, आपण कुठे चालला होता? नितलसला, नितलसला, नितलसशी आम्ही
पण यो घरी बोलले देवतला हो का? फक्त देवतला.
नितलसशी.
नाही, पण यो घरी बोलले देवत.
घरी काय?
मामी जर बघितला ना तुम्ही, याला भोसड भोसड, याला भोसड.
भेटला तो भाई एरिया.
कुठे गेला गाईस आधी?
4 महिन्यात हजार हजारच्या 4000च्या.
बॅकग्राऊंड.
कॉपीराइट पडेल जायला कसला paper. Sir sir sir, sorry sir, sir sorry sir.
पडते युट्यूबला.
Sir sorry sir sorry.
काय काच खाली कर 5% माझ्या.
Sir sorry. कुठे फास्ट आहे?
ए अरे.
मला ऐकायचा नाही, ऐकायचा, शपथ नाही.
हे नालायक.
उत्तर काय देतोय?
अरे गबे. ब्लॉग चाले एडिया. यो पिसालेला कुत्रा कॅमेरा फिरला गेला काय आपल्या लायकीमध्ये येतो आणि कॅमेरा ऑफ केला का? ही बाई, ही बाई, हे दाखवायला हे असं आहे.
नाही, पण उजवा कुठला? उजवा डावा म्हणजे ह्यो कसला?
अरे तो यो डाव, यो उजवा.
म्हणजे कुठला?
यो यो इकडे जा यो.
यो राईट म्हणजे?
हा.
सेमच तो उलटा हो का?
हा.
अरे पण राईट म्हणजे उजवा का असं?
कुठं जायचे?
अरे लेफ्ट लेफ्ट. अरे बाबा, पुढून लेफ्ट रे.
आधी सरळ चल.
ती इको थांबली ना, त्याच्यात थोडासा पुढे गेला ना का तिथला लेफ्ट मग.
तिथं वाट आहे, तिथे गाडी गेली.
नाही तर ए, ए, ऐक ऐक, तूच घे ना शेअरिंग हातान.
नाही नाही, राहू दे.
ती बाकी ए ए, लगे घेतली ए चक्कर ए ए.
हे दर्शन.
काय ए, ऐक ना, रस्ता चुकलो ना आपण.
जाताना तू चालू नको. नाही नाही, बरोबर चाललं.
बरोबर
चाललं. ए, चल, खोटा होता का?
यो यो त्या आमरेस्टवर बसून पण बघतो वरना का बरं रस्ता चुकलो काय?
यो म्हणजे राव सांग कोण बघत होता.
सिद्धेश वागीत हा बघ, दिसलं आपल्या नितलसची पाठी बघतो आहे का कुठे आहे, कुठे नाही.
तुझ्या फॅन्स लोकांना वाटेल कमी.
नाहीतर तुझ्या फॅन्स
यो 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 त्या आमरेश्वर बसलेला नितलेशी पाठी बघायला, त्याला पाठी दिसलीच नाही, त्याला पाठी दिसलीच नाही.
त्याच्या बसलेलो का? पण नागझरीच्या पंपावर ना म्हणतो चल पेट्रोल टाकू बोलतो, आता आल्या होतं
हा मग पेट्रोल टाकायचं आता.
लावडा पेट्रोल टाकायचा होता.
अरे डिझेल डिझेल.
ए CNG
तर लवकर
आता आम्ही अरे आता बदलो आम्ही कुठं सोनांजीला.
उतर. अरे
चिखल आहे लावड्या.
अरे काय आहे?
चिखलात ना उतरायला, चिखलात ना चिखल येतं बघ कुठं आहे, काय कष्ट घेतोय बघा. कोटा आहे, कोटा मामा आहे. काय स्वरूप मला तू जरा बॉडीची टिप्स दे ना जराशा, दे ना.
हे गप.
भाई काजू सुरू केली आणि ऐकर ऐकर नाही आहे ना करता बाय करतोय
देवत ऐक ना, ऐक ना, सावधान विश्राम करून दाखव ना मला.
काटे हे रॅगिंग करतो भाई, त्याची रॅगिंग करते हो. कम्प्लीट करू लो.
हे दर्शन.
नितलेश निघालो आणि गेलो गोटला. गोटला येऊ आमचं साचेत आणि बाई घरातली सगळी मंडळी. मग काय घेतलं दर्शन गणपती बाप्पाचा आणि तिथून निघालो.
आता आम्ही कुठं ना घोटशी निघलो, देवता झाला घरी चांगले देवतला चाललो. नितल्यास आणि घोटबीट काय काय नव्हता रूट मध्ये नव्हता.
मी ना उद्या याचा व्लॉग जसा अपलोड होईल तसा मामीलाच दाखवतोय.
बिंदास भाई दाखव. चोरी करायला तो लोक मी पाया पडायला गेलतो भाई आपण.
आमचा काय हे बा कोटा तुला सांगले
कोणी खोटं चांगला, मी चांगलाच नाही.
मग तू काय जा कोटात झाला ना लावड्या.
हा मग तू काय झाला ना.
जो सांगितला तो ठीक आहे, तो नाही सांगितलं नाही सांगितला नाही सांगितलं खोटा नाही सांगितलं खोटा नाही.
ऐक ना. नाही.
हा म्हणजे आता जाऊ दे, ब्लॉग आहे उद्या वाबीला दाखवायचे म्हणून मी काय बोलत
चालेल चालेल
थांब थांब, हे बघ घे बापा
नाही.
बोलून सगळा बोलला.
बघलो. ठेव ना तो.
ते शिबिडला सिद्ध आपला श्रेष्ठ.
रोड असा, इकडे रोड असा आहे तर जर समोरून गाडी येत असेल ना, म्हणजे ब्रिज आहे ऍक्च्युली ते नदीवरचा.
ए एवढा शुद्ध बोल नको, नीट बोल चुतिया. आपल्या लायकीत रे लायकीत
का म्हणजे सिद्ध म्हणजे म्हणजे आमची भाषा आहे ती.
ए चड्डीत राहा लावड्या,
शांपणा नको करू तू.
लायकीत रे लायकीत दोघं पण.
शे चड्डीत राहा
बस बस. ओय, चड्डीत राहा. शांपणा करू नको तुझ्या अंबारीत.
यार. किती शिव्या देतोस यार दर्शन,
हा
किती घाण.
किती घाण यार.
अपशब्द वापरतो साल्या.
हा
अरे चुत्या घे ना पाठी आता.
हे तुझी हे बघ दर्शनची जवळ श्रेयसला लागेल.
दर्शन पहिला टाक, दर्शन पहिला टाक, त्या स्कूटीवाल्याच्या पहिला टाक दर्शन, दर्शन हा दर्शन हा जिंकलो आपण.
हा वा गड जिंकला.
तर गाईज आता तुम्ही हा ब्रिज बघू शकता.
आता झाड घ्यायचं नाही.
अरे तुम्ही तरी वा साईडला.
जर समोरून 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 एक गाडी आली ना, टाक तू तू टाक तिकडची अरे येतोय तू.
ए तुम्ही बघू एकदा, इथं माणूस जायला लागा नाही या चुरा चुरा साईडला टेकली चुकून
अरे यो काय झाला, पुरा आलाय.
नाही नाही, तो जाईल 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 जाईल. त्याला दाब दाब, नाही तर उरव पाणी मादरचोदच्या.
जाईल का ते छत्री ढीग बघ.
गांड मारी मी त्याची.
नाही टाकल आतमध्ये तो अजून.
टाकायला लागेल उद्या.
घ्या इकडे आहे का तेवढी जागा?
तर हे बघा गाईज, इकडे नदी दिसते, ही नदी.
जाऊ दे, नवीन घेशील.
आणि हा जो ब्रिज, जर समोरून गाडी आली कुठली तर एक गाडी शिवाय दुसरी गाडी क्रॉस होत
अरे त्याला अर्ध लावड्या. रिक्षा आहे, रिक्षा आहे.
अरे इथं माणूस जायत ना माणूस.
नाही इकडे. ए लावड्या बोलताय ना मादरचोद, थांब ना.
ए गपरा.
ए मग तुझ्या लायकीत राहून बोल ना.
ए चड्डीत राहा.
चटीत राहा.
तर बघा ही पण इकडे समोर रिक्षा थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडून हा बघा आता एक बाईक आली आहे.
पाठीमागे बाईक आले.
जर अजून एक बाईक चाललेली असेल तर सरळ सरळ सरळ
ए आता इथनं इकडे कुठं त्यांच्या घरी गणपती आणि बाई झोपले.
सांग, आराम करायला लागतो.
हा दीड दिवस गणपती न बाई झोपले, फोन न उचलत गरिबांचा. हा काय झोपलेलो डोलं बघ डोलं. हा कसलं लाल झालं बघ डोलं.
आराम करायला लागतो. अरे एक तरी उचल.
मग काय 12 इथंच वाजलं, मग इथंच घेतले आरती 12च्या आम्ही आणि बाय बोलून निघलो घरी जायला.
बाय, चला बाय. हे बघ बॉडी बॉडी दाखवतो, बॉडी
स्टेशनला राहतो इथंच.
लागला लेफ्ट.
दाखवतोय. अरे दिष्ट लागेल.
आता आलो आम्ही घरी. आता शिव्या पाडणार आहेत कारण की 12च्या नंतर 12च्या आरतीवरून आलो आम्ही. काय शिव्या पडतील ना 100%.
100%.
ईशान तुझं काय मत आहे?
अण्णांचा 4-5 फोन झाले आहे.
झालाय लफडा, शिवाच भेटले.
चला भाई आता इथंच ब्लॉग एंड करतो. तुम्हाला मारामारी काही बोल बी दाखवणार नाही. चला बाय, झोपा आता. आजचा ब्लॉग इथं एंड.